हॅलो.
हॅलो.
हां.
लका साहेब आहेत ना, अवर सचिव साहेब?
हां हां, बोला ना.
किरण साठे बोलतोय, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रमुख, अकलूजमधून बोलतोय.
हं, हं.
अहो साहेब, ते आमच्या अकलूज नगर परिषदेला 4 महिने झाले शिवसाहेबांची कोणत्या नियुक्तीच नाही आहे.
काय नाही?
शिवसाहेबच नाही तिथं, नियुक्ती नाही कुणाची.
बरं बरं.
तर ते 3 महिने झालं सर्वसामान्य जनतेची गैरसोय होते. आपल्या स्तरावर
साहेबांशी बोलून घ्या, सेक्रेटरी साहेबांशी बोलून घ्या थोडंसं.
नंबर देता का मला साहेबांचा?
पाठवतो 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 साहेबांशी पाठवतो.
पाठवा लगेच पाठवा.
हां, हॅलो.
हॅलो.
हां.
मुळे साहेब आहेत?
बोलतो.
किरण साठे बोलतो साहेब, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रमुख, अकलूज.
कुठून?
अकलूज, अकलूज, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा. सेक्रेटरी साहेबांची ओएसडी आहेत ना तुम्ही?
हां हां, बोला ना. हां.
साहेब, आमच्या अकलूज नगर परिषद आहे, तिथं 3 महिने झालं शिवनची नेमणूक नाही आहे. मी आता लकास साहेबांशी बोललो, अवर सचिव साहेबांशी, त्यांनी मला तुमचा नंबर दिला.
बरं बरं.
इथं का पोस्टिंग झाली नाही त्याची थोडी माहिती घ्यायची होती. लोकांची गैरसोय होती सगळ्या. तर नाही, चार्ज दिलेला आहे की साहेब, पण ते सांगोला आमच्या इथून 70 किलोमीटर आहे.
नाही, चार्ज दिला असेल ना कोणाकडे तरी तिथे. हं.
70 किलोमीटरवरून ते एखादा दुसरा दिवस देणार, लोकांच्या मूलभूत गरजा असतात, विविध संबंधातल्या अडचणी असतात, त्याची गैरसोय होती.
हं. हं. हं, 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 हं. बरं.
आमची विनंती आहे, जरा एक 8-10 दिवसामध्ये कुणाची तरी नेमणूक करा.
हं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी सांगतो सरांना, काय अडचण नाही.
प्लीज तेवढी विनंती घ्या.
हो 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 हो, ठीक
मग किंवा सेक्रेटरी साहेबांशी बोलायचं असेल तर मला नंबर द्या, बोलतो मी त्यांच्याशी.
आहे. ठीक आहे, सांगतो मी सरांना, काय अडचण नाही.
ठीक आहे, करून घ्या साहेब 10 दिवसात तेवढं.
ठीक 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 आहे. हो.